कोपरगाव जिल्हा परिषद पंचायत समिती आरक्षण जाहीर. कोपरगाव तालुक्यात पंचायत समितीचे दहा गण तर जिल्हा परिषदेचे गट पाच आहे. या सर्व गणांचे व जिल्हा परिषद गटाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. पंचायत समिती गणांचे आरक्षण उपजिल्हाधिकारी सायली सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सोडतीत जाहीर झाले. यावेळी तहसीलदार महेश सावंत उपस्थित होते. सुरेगाव सर्वसाधारण महिला, धामोरी अनुसूचित जमाती, ब्राह्मणगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, करंजी बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग, वारी अनुसूचित जाती, संवत्सर सर्वसाधारण, शिंगणापूर सर्वसाधारण महिला, कोळपेवाडी सर्वसाधारण महिला, चांदे कसारे सर्वसाधारण, पोहेगाव बुद्रुक सर्वसाधारण महिला. दहा गणांमध्ये वेगवेगळ्या वर्गातून पाच महिलांसाठी आरक्षण राखीव आहे. जिल्हा परिषद पाच गटांचे आरक्षण असे: सुरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, शिंगणापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पोहेगाव सर्वसाधारण महिला, संवत्सर सर्वसाधारण, ब्राह्मणगाव सर्वसाधारण. जिल्हा परिषद पाच गटांपैकी तीन महिला राखीव आहे. याबाबत अधिक माहिती तहसीलदार महेश सावंत यांनी दिली.
दिनांक एक दहा दोन हजार पंचवीसच्या जी आरमधील सूचनानुसार तसेच माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर डॉक्टर पंकज आशिया यांनी दिलेल्या निर्देशानुसार उपजिल्हाधिकारी श्रीमती सोळंके मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पक्षाचे प्रतिनिधी, उपस्थित नागरिक, लोकप्रतिनिधी आणि मीडिया पर्सन्स यांच्या समक्ष आज पंचायत समिती कोपरगावच्या दहा जागांचं आरक्षण काढण्यात आलं. या दहा जागांपैकी पाच जागा महा महिलांसाठी आरक्षित आहेत. या दहा जागांपैकी एक जागा ही अनुसूचित जातीसाठी, एक जागा अनुसूचित जमातीसाठी, दोन जागा नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी असं आरक्षण काढण्यात आलेलं आहे. गणनिहाय आरक्षणाचा तपशील आज सोडतीनंतर अशा पद्धतीनं आहे. सुरेगाव एकतीस गण हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. बत्तीस धामोरी हा गण अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहे. तेहतीस ब्राह्मणगाव हा गण नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित आहे. चौतीस करंजी बुद्रुक हा गण नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे. पस्तीस वारी हा गण अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. छत्तीस संवत्सर हा गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी, सदोतीस शिंगणापूर हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. अडोतीस कोळपेवाडी हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. एकोणतीस एकोणचाळीस चांदे कसारे हा गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. चाळीस पोहेगाव बुद्रुक हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. ही आरक्षणाची सोडत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि शांततेत पार पाडली. सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.